नमो बुद्धाय, जय भीम. सकाळचे साडेपाच वाजले, पाहून घ्या. आश्रय झोपेल होता, त्याचे बाबाही झोपेल होते. तर मला सडा टाकायचा होता अंगणात. म्हणून सकाळचं मॉर्निंग रुटीन तुमच्यासोबत शेअर करायचं होतं की बा विदर्भ साईड म्हणा की प्रत्येक गावात मॉर्निंग रुटीन कसं राहते. तर आमच्या अंगणात पूर्ण अंधार होता, पूर्ण सकाळचा टाईम होता. एक तर अंगण असं आहे की आवाराची आवार आहे, पण असं आजूबाजूनं भिंत नाही, पूर्ण आजूबाजूचं बाहेरचं दिसते सगळं. तर मग सगळ्यात आधी मी पहिले झाडून काढायला सुरुवात केली. पहिले झाडून काढलं, गाईचं शेण काढलं होतं, ते शेण या टोपल्यात भरून ठेवलं होतं. तर मला सडा टाकायचा होता म्हणून या टोपल्यात, मोठ्या टोपल्यात शेण आणि पाणी मी मिक्स करून ठेवलं होतं. तर ते पूर्ण मिक्स करून शेण शेण आणि पाणी ते मिक्स करून पूर्ण सडा टाकायचा होता. पण सकाळ सकाळचं असं होतं की दिवसभर ऊन तपते आणि सकाळी सकाळी मस्त थंडी लागते. तर पाणी एवढं थंडगार झालं होतं सकाळचं, लय थंड झालं होतं. आमच्याकडे भरणं भरण्यातलं पाणी मी त्यात टाकलं होतं. म्हणजे तुमच्याकडे कोणाकडे कळशी म्हणत असतील काय मला माहीत नाही, पण आमच्याकडे भरणं म्हणतात त्याला. तर भरण्यातलं पाणी मी काही त्याच्यात टाकलं. आणि मेन म्हणजे आमच्याकडे ना सडा टाकायसाठी म्हणून आम्ही अशा कॅना भरून ठेवतो. तर हे कॅना कायच्या, तर तेलाच्या कॅना ते, म्हणजे पाच लिटरची कॅन आणली तेलाची की ते तेल त्यातलं संपलं की मग आम्ही ते धुवून असं पाणी भरून ठेवतो की बा सडा टाकायसाठी म्हणून कामात येते. तर मग तसंच त्या त्यातलंच पाणी मी टाकून त्याच्यात सडा टाकायसाठी मी मिक्स केलं होतं ते पाणी. पूर्ण शेण त्यात चुरून घेतलं पाण्यानं, सडा टाकायला सुरुवात केली होती मी. पण विषय असा झाला की साडेपाच वाजताचा टाईम असला ज्यांना ना आजूबाजू एवढा अंधार होता की मी सडा टाकत जाऊ हे त्या कॅमेऱ्यात शूट झालं नाही. बरं झालं शूट, पण असं मी दिसली नाही व्यवस्थित की बाबा हाय बा सडा टाकू राहिले की कोणतं काम करू राहिले असं व्यवस्थित दिसत नाही. आता म्हणजे विदर्भ साईड म्हणा की कुक कोणत्याही साईड म्हणा, सकाळी जर अंगणात किंवा आपल्या घराच्या बाहेर असं सडा टाकलं, पाणी शिंपडलं तर कसं चांगलं प्रसन्न वाटते. आणि विषय कसा असते, दुपारच्या टायमात हे कामं केल्यापेक्षा हे सकाळचं काम असते. तर मग आमच्या गावात कसं सकाळचं हे कामं प्रत्येक घरी असतेच. प्रत्येक घरी साडेपाच वाजता पाच वाजता उठून सडी सारवण केल्या जाते. तर बाकी बाकी कसं असते की कोणी कामाला जाते, सध्या सीझन चालू आहे चांगलं सोयाबीन सोंग्या म्हणजे हरभरा सोंग्याची सीझन चालू आहे. सॉरी, सोयाबीनचं नाही आहे, हरभरा सोंग्याची सीझन आहे. गहू काढणं आहे कोणाचा, कोणी सरवायच्याला जाते, कोणी हरभरा काढायला जाते. तर मग कसं सकाळी जातात, आठ आठ साडेआठच्या दरम्यान जातात. तर मग गावातल्या बायका कशा करतात की पहाटे चार वाजता उठूनच सडा बिडा टाकायचं काय काम असेल ते करून घेतात आणि मग स्वयंपाक वगैरे बनवून त्याचा डबा गिबा बांधून ते वावरात घेऊन जातात. आणि तिकडून मग एक दीड वाजता येतात. मग तिकडून आल्यानंतर मग त्यांचे बाकीचे कामं असतात, त्याच्यानं हे काम कसं सकाळीच करावं लागते. आणि आश्रय लहान असल्याच्यानं मला मी घरीच असतो, तर कसं आश्रय झोपेल असला मला त्या टायमात कामं करावं लागतात. मग आश्रय साडेपाच वाजताच्या टायमात झोपेलच होता आणि त्याचे बाबा घरी होते, म्हणून मी ते सडा टाकायचं काम पूर्ण केलं.
सडा टाकणं आमचं अंगण एवढं मोठं नाही, लहानच आहे, एवढं काही मोठं नाही म्हणा, पण तरी सकाळी सकाळी जर अंगणात सडा टाकला की एक सात साडेसातच्या दरम्यान एवढं मस्त वाटते, चांगलं प्रसन्न वाटते. सडा टाकून सडा पूर्ण टाकला होता, पण थोडंसं काय होते आमच्या हे जे दिसते तुम्हाला समोर हे तिथं मी पाणी शिंपडलं होतं, काहून की हे घर बांधायच्या वेळेस जे माल करतात तर तिथं सिमेंटचं बनते ना असं घट, तर तसं झालं तसं झालं होतं ते. तर त्याच्यावर आम्ही सडा नाही टाकत, बस पाणी शिंपडतो जरासं. आणि सडा टाकून झाल्यावर म्हणजे चूल सारवायची होती. चूल आहे थोडीशी क थोडंसं थोडंसं मी शे शेणा मातीचं घेतो, नाहीतर मातीचं घेतो पूर्ण. असे किनार म्हणतात आमच्या इकडे, मस्त काटापदराचं सारवण असंही म्हणतात आमच्या इकडे त्याचे त्याला. तर ते काटापदराचं सारवण मला करायचं होतं, तर मग मी चूल सारवायसाठी म्हणून पहिले माती घेतली, त्याच्यात पाणी गिनी टाकलं, ते मिक्स केलं पूर्ण, मग चूल सारवायला सुरुवात केली. अंधार असल्याच्यानं ना काही दिसते काही नाही दिसत. आणि तुम्हाला लास्ट टाईम मी सांगितलं होतं की बा मला जो कॅमेरा नाही, कॅमेराही नाही आणि ते फोन ठेवायचं स्टँड जे भेटते ना ते नाही आहे, मग त्याच्याच्यानं मला असंच शूट करावं लागते. तर सकाळचं सडी सारवण सगळं झालं, तुम्हाला पूर्ण लुक पाहून घ्या तुम्ही सकाळचं कसं वाटते आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला सकाळचं रुटीन, मॉर्निंग रुटीन कसं वाटलं.